तुम्ही स्टेशनजवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपरकडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहे राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये 1, 2 आणि 3 BHK sky deck homes तसंच 10,000 square feet podium amenities आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यानिमित्त विशेष लॉन्च ऑफर्स आहेत. आजच व्हिजिट करा. बदलापुरातल्या नवीन वडवलीत घनकचरा प्रकल्पासाठी सुरू असलेल्या ब्लास्टिंगमुळे नागरिक प्रचंड हैराण झाले आहेत. ब्लास्टिंगमुळे नवीन वडवली, नवीन अंबरनाथ तसंच साई गावातील अनेक घरांना तडे गेले असून इथल्या रहिवाशांचा जीव धोक्यात आलाय. हे ब्लास्टिंग तात्काळ न थांबवल्यास एकत्रित घनकचरा प्रकल्पाचं काम बंद पाडू, असा इशारा या रहिवाशांनी दिलाय. तर याबाबत बोलताना प्रकल्प संबंधित कर्मचाऱ्यांनी आम्ही रात्रीच्या वेळी कोणताही ब्लास्टिंग करत नसून आमचं काम पोकलेन आणि छोट्या मशीनच्या सहाय्याने सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. बदलापूर नगरपालिका हद्दीतील नवीन वडवली इथे घनकचरा प्रकल्पाचं काम सुरू आहे. या ठिकाणी बदलापूर, अंबरनाथ आणि उल्हासनगरमधील कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी हा प्रकल्प उभारण्यात येतोय. मात्र या कचरा प्रकल्पाच्या नावाखाली इथला डोंगर फोडण्यात येत असून त्यासाठी दिवसरात्र ब्लास्टिंगचं काम करण्यात येतंय. जवळपास 6 इंच बोरवेल मारून हे ब्लास्टिंग करण्यात येतंय. याचा नाहक त्रास नवीन वडवली, नवीन अंबरनाथ तसंच साई गावातल्या नागरिकांना सहन करावा लागतोय. ब्लास्टिंगमुळे अनेक घरांना तडे गेले असून लहान मुलं रात्री दचकून जागी होतात. तसंच विद्यार्थ्यांना अभ्यास करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. घरात धूळ येत असल्याने नागरिकांना श्वसनाचे आजार देखील झाले आहेत, असा या नागरिकांचा आरोप आहे. मात्र कचरा प्रकल्पाशी संबंधित कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांचे आरोप चुकीचे असल्याचे स्पष्ट केलं आहे. गावांमध्ये भीतीचं वातावरण असून हे ब्लास्टिंग तात्काळ न थांबवल्यास कचरा प्रकल्पाचं काम पूर्णपणे बंद पाडू, असा इशारा रहिवाशांनी दिलाय.
कचरा प्रकल्प चालू आहे, त्यासाठी हा डोंगर खोदण्यात येत आहे, ब्लास्टिंग केली जाते. बघा, बोरवेल चालू आहे, मोठे मोठे बोरवेल ब्लास्टिंग करत आहे. त्याच्यामुळे साई, नवीन अंबरनाथ, वडवली, नवीन वडवली या गावांना जवळजवळ 5 ते 10 हजाराची वस्ती आहे. या गावांना सर्वांना त्रास होत आहे. परत या गावाला प्रत्येक घराला घराची तडा गेलेली आहे, त्याचे प्रशासन काही बघत नाही. परत मुलांची 10वी 12वीची परीक्षा होती, ती परीक्षा झाली, त्या परीक्षेत कशी पोरं अभ्यास केला या कचऱ्याच्या, या डम्पिंगच्या या आवाजामुळे, तर त्यांनाच माहिती. कचरा प्रकल्पाला आमचा विरोध नाही, पण त्याच्या नावाखाली हा डोंगर खोदला जात आहे, ब्लास्टिंग करत आहे, बोर ब्लास्ट हे चुकीचं आहे. कारण घरांचे काय पर्वा नाही यांना, घर कोणाचे कोसळेल काही यांना घेणं देणं नाही. आम्ही प्रशासनाला वारंवार अर्ज केलेले आहेत, या प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. आमची एवढी भूमिका आहे, तर याच्या पुढे हा प्रकल्प नावाखाली हा डोंगर खोदण्यात आणि आम्हाला त्रास देत असेल तर हा प्रकल्प आम्ही बंद करू.
इथे ब्लास्ट होतात, आमच्या घरांना हादरे बसतात, मुलं डचकून उठतात आणि वारंवार तक्रार सरकारला करूनही, अर्ज करूनही ते लोक काही दखल घेत नाही. याच्यामुळे आम्ही तीव्र आंदोलन लेडीज करणार आहे.
सर, हा बोर ब्लास्ट नसून हा ड्रिफ्टरने केलेला आहे. इथे मॅनपॉवर जे आहे आम्हाला जास्त मिळत नसल्याकारणाने, मॅनपॉवरचं शॉर्टेज असल्याकारणाने आम्ही ही बोरची मशीन आहे पण याला ड्रिफ्टर नावाची अटॅचमेंट आम्ही लावलेली आहे. त्याच्याने जे ट्रॅक्टरला 26 mmचं होल होतं, हेच याला 30 mmचं होल होतं आहे आणि जो एक्सप्लोजिव्ह ट्रॅक्टरला यूज होतो तोच एक्सप्लोजिव्ह याला यूज होतो आहे. त्या कारणास्तव की बाबा आम्हाला मॅनपॉवर न करता, आणि आज आपण बघत आहात इथे हवा चालू आहे, माणसं उभी राहू शकत नाही आहे, इथे मशीनच काम करू शकते. या कारणाने आम्ही इथे ही मशीन लावलेली आहे ना. याच्या आधी आम्ही बोर ब्लास्ट केलेला आहे ना, आधी हे आपल्यासमोर सगळं काही आहे, इथे रॉड आणि सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. त्या त्या कारणास्तव की हा बोर ब्लास्ट इथे झालेला नाही आहे. आम्हाला ही वर्क ऑर्डर आत्ता मिळाल्यापासून आणि आम्ही जस्ट आताशी होल चालू केले आणि आम्हाला हा त्रास चालू झालेला आहे.
हे काम नेमके कशासाठी सुरू आहे?
हे काम MMRDAचं काम आहे. इथे आपल्याला स्पेनची एक कंपनी आहे, तिने इथे कचरा रिफाईनचा त्याच्यासाठी एक प्रोजेक्ट लावलेला आहे. आणि ह्या ज्या भागात आहे ह्या भागात आमची इथून 30 मीटर मागे सध्या तरी ॲडमिन बिल्डिंग येते. आम्हाला त्यासाठी लेवल करायचं आहे, कारण की इथे कचरा असेल, इथे ना तुम्ही उभं राहू शकत ना मी उभं राहू शकत. त्यासाठी इथे ॲडमिन बिल्डिंगसाठी आमचं एक्सकवेशन चालू आहे. अजून पुढे प्रोजेक्ट येणार आहे, हळूहळू एक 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 मशिनरी आल्यानंतर आम्ही इथे एक्सकवेशन चालूच ठेवणार आहोत. पण याच्यामध्ये अशी सिच्युएशन झाली की समोर सगळं काही दाखवताना आमच्यावर बिनबुडाचे आरोप होत आहेत. आम्हाला काम न करून आमच्या सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण हा रोज वारंवार होतो आहे. तुम्ही बाजूचं चित्रीकरण करू शकतात की आमचा त्रास होतो की कोणाचा त्रास होतो, हे पूर्ण तुम्ही पूर्णपणे बघू शकतात.
आमचं काम जानेवारी 5 तारखेपासून चालू झालेलं आहे. आम्हाला 23 ऑक्टोंबर 2024ला आम्हाला वर्क ऑर्डर भेटली आहे ब्लास्टिंगची. त्याच्यानंतर आम्ही सगळं पूर्ण सगळं चेकिंग केली, त्याच्यानंतरच आम्ही काम चालू केलं आणि काम आमचं 5 जानेवारीपासून चालू झालेलं आहे ब्लास्टिंगचं. तर त्याच्या आधी काही चालू होतं ते आम्हाला ही कल्पना नाही आहे इकडची.
कसं काय काम नेमकं काय सुरू आहे?
मॅडम, हे जे प्रकल्प आहे हे 3 नगरपालिका मिळून प्रकल्प आहे. तिन्ही नगरपालिकाचा जोही कचरा असेल तो इकडे येणार आहे आणि त्याचं खत तयार होणार आहे. आणि ते म्हणजे तिन्ही जे शहरांचा जोही कचऱ्याचा प्रॉब्लेम होता तो इकडे सॉल्व्ह होणार आहे. नाही मॅडम, आमची ब्लास्टिंग फक्त 5:30 ते 6च्या दरम्यानच होते. जास्तीत जास्त 10-15 मिनटं पुढे मागे झाले तरी 6:15पर्यंत होते. त्याच्यानंतर आमची रात्री कधीच ब्लास्टिंग अजूनपर्यंत ब्लास्टिंग झालेली नाही आहे. एक आमचे CCTV पण आहेत, त्याच्यामध्ये पण आम्हाला आहे की आम्ही ब्लास्टिंग कधी करतो, काय टायमिंग आहे आणि आमच्याकडे पुरावे पण आहेत की आम्ही कधी ब्लास्टिंग करतो. आमच्याकडे प्रत्येक ब्लास्टिंगची व्हिडिओही आहे. आम्ही फक्त 5:30 ते 6 किंवा 6:15पर्यंतच आम्ही ब्लास्टिंग करतो.
आणि रात्री
रात्रीची आमची ब्लास्टिंग कधीच होत नाही.
रात्री आमचं काम.
आणि राहिला विषय तो जो स्टॉक केलेला आहे आपण दगड, आत्ता इकडे जे पण आपला प्रोजेक्ट चालू आहे तिकडे जे पण आपल्याला लागतं आहे, माती लागो किंवा दगड लागो, तर तो आम्ही भरणी करण्यासाठी यूज करत आहे सध्याला. आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्या म्हणजे आम्ही रॉयल्टी पण काढलेली आहे, तर असं काही आम्ही चुकीचं काम करत नाही आहे.